भयानक अशा नावांना घाबरून जायचे नाही असा विचार मी पण केला, पण काही जागांना अशी भयानक नावे विचार करूनच दिलेली असतात हे तुम्हाला माझा अनुभव ऐकून कळेल. ही गोष्ट तीन चार वर्षापूर्वीची आहे. माझं नाव नीतिराज आणि मी पेशाने आर्किटेक्ट आणि इंटेरियर डिझायनर आहे. पण माझ्या व्यवसायापलीकडे मला एक वेड आहे, ते म्हणजे फोटोग्राफीचं. मला सर्वात जास्त आवड आहे ती वाईल्ड लाईफ फोटोग्राफीची. निसर्गाच्या कुशीत जाऊन त्यातील सौंदर्य कॅमेऱ्यात टिपणं हा माझा आवडता छंद. त्यावेळी मी पुण्याला शिकत होतो आणि दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये माझ्या मूळ गावी केळशीला आलो होतो. गावाकडच्या शांत वातावरणात मला वाईल्ड लाईफ फोटोग्राफीची संधी मिळेल असं वाटलं. माझ्याकडे सोनीचा कॅमेरा आणि एक पॉवरफुल लेन्स होती, त्यामुळे मी उत्साहात होतो. आमच्या गावाजवळ एक उंबरशेत नावाचं गाव आहे आणि त्याच्या पुढे एक सुंदर धबधबा आहे. त्या धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक अनोखा मार्ग आहे. दगडी रस्ता, नदीतील खळक आणि एक जुना तुटलेला पूल पार करून जावं लागतं. हा संपूर्ण भाग घनदाट जंगलाने वेढलेला आहे, पण या मार्गाला गावात एक विशिष्ट नाव आहे, जखिनीचा डव. मला या नावामागचं कारण माहिती नव्हतं, पण या मार्गावर नक्कीच काहीतरी सिनेमॅटिक शॉट्स मिळतील असं मला वाटलं. मी दुपारच्या वेळी माझ्या बाईकवरून तिथे पोहोचलो. पुढं बाईक नेणं शक्य नव्हतं, कारण रस्ता पूर्णपणे खडकाळ होता आणि नदीचे पाणीही होते, म्हणून मी बाईक तिथेच लावली. दुपारची वेळ असूनही जंगल इतकं घनदाट होतं की सूर्याची किरणंही फार मुश्किलीने जमिनीवर पोहोचत होती. एक अनामिक शांतता त्या ठिकाणी पसरली होती, पण मला ती शांतता भयावह वाटली नाही. उलट ती मला माझ्या छंदासाठी पोषक वाटली. बाईक लावून मी पुढे जायला निघालो तेव्हा मला तिथे एक वयस्कर आजी दिसली. त्यांची पाठ वाकलेली होती, चेहरा वयोमानाने पांढरा पडलेला होता आणि डोळे थोडे मोठे दिसत होते. त्या तिथे बकऱ्या चरवत होत्या. त्यांना पाहून मला थोडं वाईट वाटलं, कारण त्यांचं वय खूप जास्त वाटत होतं. ह्या वयात बिचारीला हे काम करावे लागत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होतं. क्रीपी स्माईल म्हणतात ना, अगदी तसं हास्य. त्या लांबूनच म्हणाल्या, काय रे बाळा, कुठे चालला आहेस? मी उत्साहात त्यांना सांगितलं, आजी मी पुढच्या धबधब्यापाशी चाललोय, तिथे फोटो काढायचे आहेत. त्यांना हे ऐकून का कुणास ठाऊक, पण फार आनंद झाल्यासारखा मला भासला.
त्या माझ्याकडे एकटक बघत म्हणाल्या, हा बाळा, काढ फोटो, पण जास्त थांबू नको आणि जास्त लांब जाऊ नको. ही जागा काही वंगाळ आहे, चांगली नाहीये. त्यांच्या या बोलण्याने माझ्या मनात थोडी शंकेची पाल चुकचुकली, पण मी जास्त विचार केला नाही. ओके, ठीक आहे आजी, असं म्हणून मी पुढे निघालो. माझ्या पाठीवर खाण्याचं सामान असलेली एक सॅक होती आणि कॅमेरा माझ्या हातात होता. मी नदीतून खडकांमधून आता खाली खाली उतरायला लागलो. चांगलाच दम लागत होता, कारण खडकांमधून उतरणे आणि चालणे चांगलेच दमछाक करणारे असते. फोटो काढत काढत बराच पुढे आलो. आता मला खूप खाली उतरावे लागले होते. एका क्षणी मी वरती पाहिलं, ती आजी अजूनही तिथेच बसलेली होती आणि माझ्याकडेच बघत होती. माझ्याकडे असलेल्या लेन्समुळे मी लांबूनही स्पष्ट फोटो काढू शकत होतो, म्हणून मी त्यांच्या नकळत त्यांचाही एक फोटो काढला. धबधब्याच्या दिशेने जाण्यासाठी मला आता उतारावरून खाली उतरायचं होतं. हा उतार म्हणजे काही साधासुधा रस्ता नव्हता, तर एका जुन्या खडकाळ नदीपात्रातून जाणारा मार्ग होता, जिथे पाणी जवळपास आटलेलं होतं. माझ्यासाठी हा केवळ एक मार्ग नव्हता, तर निसर्गाच्या आत शिरण्याचा एक थरारक अनुभव होता. तो उतार इतका अवघड होता आणि खडकाळ होता की प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागत होतं. एका बाजूला तुटलेल्या झाडांची मुळं आणि दुसऱ्या बाजूला निसरडे खडक, मधूनच पाण्याचे छोटे ओघळ वाहत होते. एका क्षणासाठी मला वाटलं, नीतिराज, तू हा रस्ता पार करू शकणार नाहीस. एक तरुण आणि उत्साही फोटोग्राफर असूनही मला खाली उतरण्यासाठी प्रचंड दम लागत होता. माझं शरीर पूर्णपणे थकलेलं होतं. छातीची धडधड वाढत होती. मी एक एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न करत होतो, पण प्रत्येक पावलागणिक मी त्या खोल दरीत आणखी अडकत चाललो होतो असं मला वाटत होतं. अखेर कसे तरी मी नदीच्या कोरड्या पात्रात पोहोचलो. माझं शरीर घामाने पूर्ण भिजून गेलं होतं आणि श्वास फुलला होता. या जखनीच्या डवात उतरणं माझ्यासाठी इतकं कठीण होईल याची मी कल्पनाही केली नव्हती. मी नदीच्या पात्रात पोहोचलो आणि दमछाक झाल्यामुळे एका मोठ्या सपाट खडकावर बसलो. बॅगमधून पाण्याची बाटली काढली आणि घटाघटा पाणी प्यायलो. थोडा आराम मिळाल्यावर मी थर्मासमधील चहा कपमध्ये ओतला, बिस्किटे काढली आणि खायला लागलो. माझ्या डोक्यावर दुपारची वेळ असूनही घनदाट झाडीमुळे सूर्यप्रकाश फारसा येत नव्हता. मधूनच कुठेतरी एखादं सूर्यकिरण झाडांच्या पानांमधून खाली येत होतं, ज्यामुळे वातावरण खूप गूढ आणि शांत वाटत होतं.
मी नुकतंच एक बिस्किट खाल्लं असेन तेवढ्या समोरच्या घनदाट झाडीत खळखळ असा आवाज आला. मला वाटलं कुठला तरी प्राणी असेल म्हणून मी खडकावरून उठलो आणि दोन पाऊल पुढे जाऊन बघू लागलो. झाडीत काहीतरी चांगलंच हलत होतं. मी इकडे तिकडे पाहत राहिलो आणि जवळपास पाच सेकंदांनी जेव्हा मी मागे फिरलो तेव्हा मला धक्काच बसला. माझ्या खडकावर ठेवलेला चहाचा कप उलटा पडलेला होता आणि बिस्किटांचा पूर्ण चुरा झालेला होता. जणू कोणीतरी ती कुरतडून खाल्ली होती. पण धक्कादायक बाब ही होती की चहाचा कप उलटा पडलेला असूनही चहा सांडलेला कुठेच दिसत नव्हता. पाच सेकंदात इथे कोण येऊ शकतं? मी गोंधळलो. माकडं असती तर दिसली तरी असती. मला त्या ठिकाणी आता भयान शांतता जाणवायला लागली. इतका वेळ माझ्या छंदच्या धुंदीत असल्याने मला आतापर्यंत न जाणवलेला वातावरणातील भेसूरपणा आता अंगावर काटा आणत होता. माझ्या मनात भीतीची एक लहर उठली. पुन्हा त्याच झाडीत खळखळ असा आवाज झाला. मी पुन्हा वळून बघितलं आणि तिथून एक बकरी बाहेर आली. ती त्याच बकऱ्यांपैकी एक होती जी त्या आजीसोबत होती. मी सावरत होतो तेवढ्यात आणखी तीन चार बकऱ्या बाहेर आल्या आणि त्यांच्या मागून तीच कमरेत वाकलेली आजी बाहेर आली. मला इतका मोठा धक्का बसला की माझ्या तोंडातून शब्दच फुटेना. मी एवढी दमछाक करून आणि एवढा वेळ लावून खाली उतरलो, मग ही म्हातारी आजी इतक्या लवकर इतक्या सोप्या पद्धतीने खाली कशी आली? मला प्रचंड आश्चर्य वाटलं. मी तिच्याकडे फक्त पाहतच राहिलो आणि तिने पुन्हा एकदा तेच विचित्र क्रिपी स्माईल माझ्याकडे पाहून केलं. मला एकदम भयावह वाटलं. काय बाळा, मग काढला का माझा फोटो? ती शांतपणे विचारत होती. माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. मी फक्त तिच्याकडे एकटक पाहत होतो आणि ती हसत होती. ती आजी कमरेत वाकलेली होती, पण तिच्या चेहऱ्यावरील हास्य अत्यंत विचित्र आणि क्रूर होतं. तरीही मी स्वतःला सावरत थरथरत्या आवाजात तिला विचारलं, आजी तुम्ही तुम्ही कुठे राहता? तिच्या चेहऱ्यावरचं हास्य आणखीनच वाढलं आणि तिचा आवाज पूर्वीपेक्षा अधिक कर्कश आणि खोल झाला. जणू तो तिच्या आतून येतच नव्हता, तर कुठून तरी लांबून येत होता. ती म्हणाली, मी तर इथेच राहते बाळा. मी तिच्याकडे आणखी लक्षपूर्वक पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. तिच्या डोळ्यांच्या बुबुळाभोवती जो पांढरा भाग असतो तो पूर्णपणे गायब झाला होता. तिचे डोळे पूर्णपणे काळ्या रंगाचे झाले होते.
माझ्या डोक्यातील विचारचक्र पूर्ण थांबलं. मी वरती तिला पाहिलं होतं तेव्हा त्यांचे डोळे सामान्य माणसांसारखे होते, पण आता मात्र ते पूर्णपणे बदलले होते. मी तिच्या तोंडाकडे पाहिलं. तिचे दात विशेषतः सुळे थोडेसे लांब झाल्यासारखे दिसत होते. मला त्या क्षणी जाणवलं, ही व्यक्ती माणूस असू शकत नाही. माझ्या मनात भीतीचा एक प्रचंड ज्वालामुखी उसळला, पण मला त्यांना हे दाखवायचं नव्हतं की मी घाबरलो आहे. जर तिला कळलं की मी तिला ओळखलं आहे तर ती मला अडवण्याचा प्रयत्न करू शकली असती. मी माझ्या चेहऱ्यावरचे भाव सामान्य ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. मी माझ्या धैर्याचा शेवटचा थेंब वापरून म्हणालो, चला आजी, मग मी निघतो आता. ती पुन्हा हसली आणि म्हणाली, अरे एवढ्यात निघालास? अजून फोटो काढ, अजून जास्त उशीर झालेला नाही, अजून थोडा वेळ थांब. तिच्या बोलण्यात एक अदृश्य धमकी होती. मी हताश झालो. नाही नाही, मी निघतो आता. तुम्ही मला तुमचा तो शॉर्टकट रस्ता सांगा, ज्या रस्त्याने तुम्ही आलात. त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा तेच क्रूर हास्य आलं. मी ज्या रस्त्याने आले तो रस्ता काही तुला कळायचा नाही बाळा, ती म्हणाली आणि तिचा आवाज हवेत विरून गेला. तेव्हा माझ्या आणखी एक गोष्ट लक्षात आली. वरती असताना आणि खाली आल्यावर सुद्धा जेव्हा मी तिच्याशी बोलायला जायचो आणि तिच्या जवळ जायचा प्रयत्न करायचो तेव्हा ती लागलीच उठून माझ्यापासून दूर जायची. तिने माझ्यापासून काही फुटांचं अंतर सुरक्षित ठेवलेलं होतं. माझ्या डोक्यात एक विचार चमकला, ती आजी माझ्या हाताकडे सारखी का बघत होती? मी माझ्या हाताकडे पाहिलं. माझ्या मनगटावर रुद्राक्षाची एक जाळ माळ बांधलेली होती आणि शंकराचं लॉकेट होतं. ही माळ माझ्या आईने हट्टाने तिच्या महाराजांकडून अभिमंत्रित करून घेतलेली होती. आता मला कळलं की ही म्हातारी माझ्यापासून लांब का पळत होती. मला आता कोणत्याही परिस्थितीत इथून बाहेर पडायचं होतं. मी माझी सॅक पटकन उचलली आणि म्हणालो, चला आजी, येतो मग मी आता. आणि मी भराभर चढावर वर चढायला सुरुवात केली. माझ्या मनात फक्त एकच विचार होता की इथून फक्त पळ. मी त्या खडकांमधून आणि नदीच्या पात्रातून भराभर चालत होतो. धाप लागली होती तरीही मी थांबलो नाही. जवळपास पाचशे मीटर पुढे गेलो असेन तेवढ्यात मला धक्काच बसला. तो पूल जो मला पार करायचा होता त्याच्या पुलच्या टोकावर तीच आजी माझ्यासमोर उभी होती. हे शक्यच नव्हतं. मी ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने ती माझ्या आधी तिथं पोहोचणं शक्यच नव्हतं, कारण त्या ब्रिजपर्यंत येण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग नव्हता. मी धापलेला असतानाच तिला समोर पाहून मी जागेवरच थिजून गेलो. ती माझ्याकडे बघून बोलली, अरे एवढा तरुण पोरगा तू आजच्या काळातला आहेस आणि हे काय हातांमध्ये बांधून ठेवलंय? चांगलं नाही वाटत ते, काढ ते, फेक ते नदीपात्रात.
चांगलं नाही दिसत तुझ्या हाताला. आता मला पूर्णपणे खात्री झाली होती की हा कोणी व्यक्ती किंवा माणूस नाही. माझ्याकडे पळून जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. तिचं हे वाक्य ऐकून मला जे समजायचं ते समजलं होतं. मला आता माझ्यासमोर उभी असलेली ती आजी नाही तर एक भयानक शक्ती दिसत होती. त्या क्षणी माझ्याकडे दुसरा कोणताही विचार नव्हता. मी जीव वाचवण्यासाठी सरळ त्या तुटलेल्या ब्रिजवरून पळालो. ब्रिजच्या लाकडी फळ्या खळखळ करत होत्या, पण त्या म्हातारीला त्याची अजिबात पर्वा नव्हती. माझ्या पळण्याच्या वेगाने ती सुद्धा बाजूला झाली. तेवढेच सुरक्षित अंतर ठेवून तिच्या कर्कश आवाजात मी ऐकलं, पळून पळून किती पळशील, आता इथे गावला आहेस तर अशी सहजासहजी सोडणार नाही तुला. तिचा तो आवाज ऐकून माझ्या डोळ्यांपुढे अंधारी आली. माझ्या छातीची धडधड इतकी वाढली होती की जणू माझं हृदय आता फाटून बाहेर पडेल असं वाटत होतं. श्वास घेता येत नव्हता, पाय लटपटत होते, पण मी थांबलो नाही. पुढे तो खळखळ चढाचा रस्ता होता. मी पळत असताना मध्येच ती आजी अचानक एका खडकावर प्रकट झाली आणि म्हणाली, तुझं नरडं नाही धरू शकत, पण कच खाऊन तर मारू शकते तुला. किती पळशील? तिच्या रूपाने मला माझा मृत्यू आता समोर दिसत होता. मी खूप थकलो होतो. मला तर काही आता वरती पोहोचणे शक्य वाटत नव्हते. मी डोळे मिटले आणि रडू लागलो. पण अचानक माझ्या एक गोष्ट लक्षात आली. ती काय म्हणाली होती? त्या क्षणी मला तिच्या बोलण्याचा अर्थ लक्षात आला. तिला मला स्पर्श करता येत नव्हता. ती माझ्याजवळ येऊ शकत नव्हती, कारण माझ्या हातात अभिमंत्रित रुद्राक्षाची माळ होती. तिने स्वतःच तिचा प्लॅन माझ्यासाठी उघड केला. ती मला घाबरवून हृदयावर ताण आणून मारायचा प्रयत्न करत होती. या खळखळ अवघड रस्त्यावर आधीच पळत असल्याने माझ्या हृदयाची गती वाढलेली होती आणि तिच्या भीतीमुळे ती अजूनच वाढत होती. म्हणजेच हृदयावर ताण येऊन मला हार्ट अटॅक यावा अशी तिची इच्छा होती. माझ्या मनात एक विचार चमकला, नाही निधिराज, घाबरू नकोस, ती तुला स्पर्श करू शकत नाहीये. तू भीतीनेच मरशील. असे पळत राहिला घाबरून तर तुझ्याच वेडेपणानेच मरशील. मला जगायचं होतं. मला माझ्या आई वडिलांचा चेहरा पुन्हा बघायचा होता. म्हणून मी जागेवरच थांबलो आणि एका खडकावर बसून स्वतःला शांत केलं. ती लांबून माझ्याकडे बघून दात विसकत हसत होती, पण आता मी तिच्या जाळ्यात अडकलो नाही. माझ्या मोबाईलमधून हनुमान चालिसा मी चालू केली. क्षणात तिचा चेहरा पडला आणि ती रागाने गुरगुरत माझ्याकडे बघू लागली. मला कळलं की मी योग्य पाऊल उचलले आहे. मी धीर धरून उठून उभा राहिलो. आता मी पळालो नाही, तर शांतपणे हळूहळू वरच्या दिशेने चालू लागलो. माझ्या हृदयावर कोणताही ताण येऊ नये याची काळजी घेत होतो. माझा धीर पाहून तिचा राग आणखीनच वाढला. ती मोठमोठ्याने ओरडायला लागली, आता तर तुला मी मारूनच राहीन. माझ्या भागात येऊन एवढा माज. ती चिडलेली मला स्पष्ट दिसत होती, पण मी न घाबरता माझ्या मार्गाने पुढे जात राहिलो. माझ्या तोंडातूनही मी हनुमान चालिसा म्हणत होतो. ती प्रत्येक प्रकारे मला घाबरवण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिच्या कोणत्याही डावाला बळी पडलो नाही. अखेरीस मी माझ्या बाईकपाशी पोहोचलो. आता मला तिच्या तिथून, त्या डोहातून रागाच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. सावस उठल्याचा तो भयानक चित्कार होता. आता मला चांगलं समजलं ह्याला जखिनीचा डव नाव का आहे तर. माझी बाईक पाहून त्या क्षणी मला इतकं समाधान आणि सुरक्षित वाटलं, जणू मी एका भयान स्वप्नातून जागा झालो होतो. माझ्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. माझी बाईक पाहून मला माझ्या आयुष्याचा एक आधार सापडल्यासारखं वाटलं. मी पटकन बाईकवर बसलो, किक मारली आणि एकदाचा त्या जागेतून सुखरूप सुटलो. घरी पोहोचल्यावर मी सरळ देवघरात गेलो. आई मला घाबरून विचारत होती, काय झालं बाळा? पण मी तिच्या प्रश्नांना उत्तर न देता देवाच्या पाया पडलो आणि बराच वेळ देवघरात बसून राहिलो. आज देवाच्या कृपेने आणि माझ्या मनातील एका धीराच्या आवाजामुळे मी त्या संकटातून वाचलो होतो. मला माझ्यापुढे कुठून एवढी हिंमत आली होती हे माहिती नाही, पण तो अनुभव माझ्या कायम स्मरणात राहील.